This is Channels Television's breaking news.
व्ही.एच.पटेल शाळेत निवडणूक प्रक्रियेद्वारे शालेय मंत्रिमंडळाची स्थापना. वर्ग मुख्यमंत्र्यपदी तनिष्का महाजन तर उपमुख्यमंत्र्यपदी साई अहिरे. नवीन शालेय वर्षाची सुरुवात होऊन दीड महिना उलटला. जुन्या विद्यार्थ्यांसह नवीन विद्यार्थी शाळेत दाखल झाले. त्यांची ओळख झाली. वर्गाची जबाबदारी नेमून देण्यासाठी चाळीसगाव एज्युकेशन सोसायटी संचलित व्ही.एच.पटेल शाळेतील उपशिक्षकांपैकी अजय कोतकर यांनी इयत्ता चौथी ड या वर्गाला लोकशाही पद्धतीने निवडणूक कशी लढवली जाते सांगून नुकतीच वर्ग मंत्रिमंडळ गठीत करण्यात आले. वर्गशिक्षक अजय कोतकर यांनी विद्यार्थ्यांना संपूर्ण निवडणूक प्रक्रिया समजावून सांगितली. विद्यार्थ्यांना प्रचार करण्यासाठी एक आठवड्याची मुदत देण्यात आली होती. तसेच निवडणुकीसाठी उभ्या राहणाऱ्या विद्यार्थ्यांकडून अनामत रक्कम पाच रुपये घेऊन अर्ज भरून घेतले. आलेल्या अर्जाची छाननी करून घेऊन माघार घेणे तसेच प्रचार करणे या निवडणूक विषयक सर्व बाबी पूर्ण करून घेत दिनांक तीस जुलै रोजी प्रत्यक्षात मतदान प्रक्रिया पार पाडून घेतली. त्याच दिवशी मतदान घेऊन लागलीच निकाल घोषित करण्यात आला. मात्र निवडणुकीत नोटा हा पर्याय दिलेला नव्हता. एकूण पाच पदांसाठी पंधरा विद्यार्थी निवडणुकीत उभे होते. या कामी शाळेच्या मुख्याध्यापिका मंजुषा नानकर यांनी निवडणूक अधिकारी तर झोनल ऑफिसर म्हणून डॉक्टर संतोष मालपुरे यांनी कामकाज पाहिले. या निवडणूक प्रक्रियेसाठी संस्थेचे मॅनेजिंग बोर्डाचे चेअरमन नारायणदास अग्रवाल, संस्थेचे अध्यक्ष आर सी पाटील, उपाध्यक्ष मिलिंद देशमुख, सचिव डॉक्टर विनोद कोतकर, संस्थेचे व्हाईस चेअरमन योगेश अग्रवाल, शाळेचे चेअरमन जितेंद्र वाणी, मुख्याध्यापिका मंजुषा नानकर यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या व या विशेष उपक्रमाचे कौतुक केले. वर्गाच्या पाच विद्यार्थ्यांकडे मंत्रिपदाची सूत्रे. बाल संसद मंत्रिमंडळ असे. मुख्यमंत्री तनिष्का निलेश महाजन, उपमुख्यमंत्री साई विठ्ठल अहिरे, पर्यावरण मंत्री नंदिनी दीपक कोठावदे, आरोग्यमंत्री अली खान इम्रान खान, क्रीडामंत्री तसेच शिस्तमंत्री मुरलीधर जाधव यांची निवड बहुमतांच्या आधारावर करण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट लोक बातमीदार.
एज्युकेशन सोसायटी संचलित व्ही एच पटेल प्राथमिक विद्यालय इयत्ता चौथी वर्ग इयत्ता चौथी ड ह्या वर्गाचे आज आपण मंत्रिमंडळ निवडणूक पार पाडत आहोत. यासाठी संस्थेचे मॅनेजिंग बोर्डाचे चेअरमन आदरणीय पितृतुल्य नारायणभाऊ अग्रवाल यांच्या आशीर्वादाने व संस्थेचे अध्यक्ष आर सी आबा पाटील उपाध्यक्ष मिलिंददादा देशमुख संस्थेचे सचिव डॉक्टर विनोदजी कोतकर संस्थेचे व्हाईस चेअरमन योगेश भाऊ अग्रवाल शाळेचे चेअरमन जितेंद्र भाऊ आनंदावाणी शाळेच्या मुख्याध्यापिका ताईसाहेब मंजुषाताई नानकर यांच्या मार्गदर्शनाने आज आपण वर्ग मंत्रिमंडळाची निवडणूक पार पाडत आहोत. तर ही निवडणूक का घ्यायची? तर सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की लोकशाही आपल्या भारतात लोकशाहीला अधिक महत्त्व आहे आणि निकोप लोकशाहीचं लक्षण निवडणूक आहे. उद्याचं उद्याचे नागरिक घडवण्यासाठी निवडणूक प्रक्रिया आपल्याला घ्यावी लागते. उद्याचा सक्षम नागरिक कसा घडवावा? लोकशाही कशी असते बुवा? आपल्या भारताचे पंतप्रधान असतील मुख्यमंत्री असतील यांची निवड कशी होते बुवा? तर हे विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांपर्यंत हा संदेश जाईल आणि खरं तर त्यांना ते कळेल की निवडणूक प्रक्रिया काय असते. या माध्यमातून विद्यार्थी निवडणूक प्रक्रियाबद्दल खूप काही जाणून घेतील आणि आपल्याला तोच संदेश विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायचा आहे की निवडणूक प्रक्रिया काय असते. तर आज आपण प्रत्यक्ष निवडणूक प्रक्रिया सुरुवात करूया.
साई साई विठ्ठल आहिरे. आबिद खान बशीद खान पठाण.
जय शिवशाहीला. हे तुमच्या जवळच्या चिठ्ठ्या घेतल्या का? त्या तिथं काढायच्या तिथं पेटीत टाकता येईल. खिशातून नको काढू तिकडे जायला का?
चाळीसगाव एज्युकेशन सोसायटी संचलित व्ही.एच.पटेल प्राथमिक विद्यालयात इयत्ता चौथीचे वर्ग शिक्षक श्री अजय कोतकर सर यांनी विद्यार्थ्यांना लोकशाही म्हणजे काय आणि निवडणूक प्रक्रिया कशी असते हे समजावून सांगण्यासाठी त्यांनी प्रत्यक्ष वर्गामध्येच निवडणूक प्रक्रिया राबवलेली आहे. तर इयत्ता चौथीच्या या विद्यार्थ्यांनी अतिशय शिस्तबद्धपणे आणि सुंदररित्या निवडणूक प्रक्रिया ही पार पाडलेली आहे. आणि ही निवडणूक प्रक्रिया पार पाडल्यानंतर वर्गाचं मंत्रिमंडळ कसं झालेलं आहे तयार ते आता माझ्या हाती आलेलं आहे. मी आपल्या सर्वांना मंत्री मंत्र्यांची नावं वाचून दाखवते. सर्वप्रथम मी या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते आणि पुढील कार्य कार्यासाठी आणि त्यांच्या वाटचालीसाठी त्यांचं अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा. या निवडणुकीमध्ये खालीलप्रमाणे मंत्रिमंडळ तयार झालेले आहे. वर्गाचे मुख्यमंत्री आहेत तनिष्क महाजन उपमुख्यमंत्री साई आयरे स्वच्छता मंत्री नंदिनी कोठावदे आरोग्यमंत्री अली खान इम्रान खान आणि क्रीडा मंत्री आहे मुरलीधर जाधव. या पाचही मंत्र्यांचे मी खूप खूप अभिनंदन करते. त्या त्यांच्या सहित वर्ग शिक्षकांचे आणि त्यांना सहाय्य करणाऱ्या सर्व शिक्षकांचे खूप खूप अभिनंदन आणि आपणास पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.